नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील या प्रमुख प्र शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. नागपूर पंधराशे ते पंचवीसशे सरासरी बावीसशे पन्नास, सिन्नर नायगाव पाचशे ते तेवीसशे शहाऐंशी सरासरी बावीसशे, संगमनेर पाचशे ते तीन हजार अकरा सरासरी सतराशे पन्नास, मनमाड चारशे ते पंचवीसशे तीन सरासरी एकवीसशे, पिंपळगाव बसवंत सायखेडा आठशे ते पंचवीसशे सरासरी दोन हजार पन्नास, भुसावळ दोन हजार ते अडीच हजार सरासरी बावीसशे, हिंगणा सव्वीसशे ते तीन हजार सरासरी अठ्ठावीसशे सहासष्ट, सांगली एक हजार ते तीन हजार सरासरी दोन हजार, पुणे बाराशे ते सव्वीसशे सरासरी एकोणावीसशे, चाळीसगाव दोन हजार ते बावीसशे पन्नास सरासरी एकवीसशे, वाई पंधराशे ते साडेतीन हजार सरासरी बावीसशे, मंगळवेढा पाचशे ते अठ्ठावीसशे सरासरी पंचवीसशे, कामठी दोन हजार ते सव्वीसशे सरासरी तेवीसशे, कल्याण तेवीसशे ते सा अडीच हजार सरासरी चोवीसशे, नागपूर सोळाशे ते सव्वीसशे सरासरी चोवीसशे पंचवीस, पिंपळगाव बसवंत सातशे ते सत्तावीसशे एक्कावन्न सरासरी बावीसशे. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.